नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. धार्मिक सामाजिक उपक्रमांमधून जनसामान्यांची सेवा करणारं संस्कारक्षम नेतृत्व मकरंद केदारी यांच्या रूपाने वानवडी परिसरात कार्यरत असल्याचे मत बिग बॉस फेम कीर्तनकार हरिभक्त परायण शिवलीला पाटील यांनी वानवडी येथे कीर्तन सेवा बजावताना व्यक्त केले. वानवडी येथील स्वयंभू केदारेश्वर मंदिराचा महाशिवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात यंदाही संपन्न झाला. यावेळी महाअभिषेक, महाआरती, दर्शन सोहळा, हरिभक्त परायण शिवलीला पाटील यांचे कीर्तन, महाप्रसाद भंडारा आदी कार्यक्रमांचा हजारो शिवभक्तांनी लाभ घेतला. आमदार चेतन तुपे पाटील, माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी नगरसेवक अभिजित शिवरकर, राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल जांभूळकर यांच्यासह विविध मान्यवर आणि हजारो शिवभक्तांनी या सोहळ्यास हजेरी लावून शंभू महादेवाचे दर्शन घेतले. स्वयंभू केदारेश्वर मंदिराचा महाशिवरात्र उत्सव यशस्वी होण्याकरता शिवसेना ओबीसी आघाडी पुणे शहर प्रमुख मकरंददादा केदारी यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमंत साम्राज्य प्रतिष्ठानच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
भगवान केदारेश्वराच्या प्रांगणामध्ये हा संकीर्तन सोहळा तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये. विनंती एवढीच आहे, पाच गोष्टी. माय बापाला कधी विसरू नका, धर्माला कलंक लागेल असं कधी वागू नका, व्यसनाच्या अधीन कधी जाऊ नका, नीती सोडून पैसा कधी कमवू नका आणि ज्याने हे सगळं दिलंय त्या परमात्म्याला कधी विसरू नका. या पाच गोष्टी केल्या जीवनात आनंद, फक्त एवढ्या पाचच करा. बाकी अख्खं संकीर्तन तुमच्या पदरी पडणार आहे एवढं पाच ऐकलं तर. त्यामुळे अगदी स्वभावाने नम्र आणि सुसंस्कृत असणारं हे केदारी कुटुंबीय आणि मकरंददादांच्या गेल्या वर्षी नाही, 2 वर्ष झाली ना, 2 वर्षापूर्वी आणि त्यानंतर आत्ता या संकीर्तनाचा योग आला, दुसऱ्यांदा इथे येण्याचा योग आला. खरंच मकरंददादा, मी तुम्हाला लहान बहीण म्हणून सांगते, कोणी किती पाय खेचू द्या, कोणी कितीही त्रास देऊ द्या किंवा संख्या कितीही कमी असू द्या, तुम्ही ज्या संस्काराने वाढलायत, ज्या आई वडिलांच्या कृपेने मोठं झालायत आणि ज्या परमात्म्यावर तुमचा विश्वास आहे, तोच परमात्मा तुम्हाला यश दिल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद तुमच्या अस्तित्वात आहे. हे अखंडितपणे गोड स्वभाव, नम्र, सगळ्यात महत्वाचं संप्रदायाची जाण असणार. कारण वैष्णवांना ताकदवर समजणारं व्यक्तिमत्व स्वतः कधी अशक्त असू शकत, सशक्तच असू शकतं. आणि म्हणूनच अखंडितपणे त्यांच्या मुखात पंढरीच्या मालकाचं नाव आहे, परमात्म्याचं नामचिंतन आहे. आई वडिलांनी अखंडितपणे परमार्थ करत आयुष्य घालवलं आणि त्यांच्या पोटी आलेली ही संतती त्यांच्या कृपाआशीर्वादाने चालू असणारा हा नामस्मरण सोहळा आहे. अगदी मनस्वी आभार तुम्हा सगळ्यांचे. तुम्ही माझं कीर्तन ठेवलं म्हणून तुमचे आभार नाही मानत, पण तुम्ही शिवरात्रीला कीर्तन ठेवलं म्हणून तुमचं नक्कीच आभार मानेल, कारण ते फार महत्वाचं आहे. कारण आता लोकांना जयंत्या, शिवरात्री, यात्रा, जत्रा सगळ्याच कमी पडायला लागल्या त्या. त्यामुळे आता लोक कशाला काय ठेवतील याची गॅरंटी नाहीच आहे. त्याच्यामुळं विनंती आहे, तुम्ही संख्येकडे बळ देण्यापेक्षा तुम्ही संस्कारांकडे जरा बळ दिलं तर आयुष्य जरा सुखाचं होईल असं वाटतं मला.
केदारेश्वर मंदिर यामध्ये काल ज्या महाशिवरात्रीचा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमासाठी माझ्या वानोडीवासियांनी तसेच सर्व शिवभक्तांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. आजही शिवलीलाताईंचा कीर्तनाचा कार्यक्रम झाला. काल होम हवन, महारुद्र अभिषेक असेल, अभिषेक असतील, अशा भरपूर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमाचा माझ्या वानोडीमधील सर्व भाविक भक्तांनी, शिवभक्तांनी लाभ घेतला आहे. आजही महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तरी सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी तुम्हाला कायम सांगेल दादा, माणसं गोळा करायची काही अवघड नाही, काही नाही. माणसं गोळा करायला काय लागतं दादा? लोकांच्या बुद्धिमत्तेचा कल फार झुकलाय चुकीच्या ठिकाणी. कनिष्ठ बुद्धिमत्तेची लोक झाली आहेत. माणसं गोळा करायचं काहीच अवघड नाही. ह्या पाटलाऐवजी दुसरी पाटील बोलवली असती, ह्याच्यापेक्षा 10 पटीनं आली असती आणि असं वर बसू बसू बघितलं असतं महाराज बरं का. प्रत्येक म्हणजे तोल वेगळा आहे प्रत्येकाचा. फक्त एवढंच आहे की माणसांपेक्षा परमार्थाला ज्याला जास्त महत्व देता आलं, थोडा वेळ लागेल पण त्याचा काळ आल्याशिवाय राहत नाही. हे माझ्या नामदेवरायांचं वर्णन आहे. तिथे कल्याण आहे जिथं मुखात देवाचं नाव आहे. नामा म्हणे तया असावे ज्यामुखी निधान. तुम्ही कुठल्या कारणास्तव घेताय हे महत्वाचं नाहीये. काळ वेळ नाम उच्चारिता दोन्ही पक्ष वाही उद्धरती. सामर्थ्य लक्षात घ्या. हिंदवी स्वराज्य उगाच उभा राहिलं नाहीये. त्या व्यक्तिमत्वाला संतांची कदर करता येत होती. जगद्गुरु तुकोबांचं कीर्तन चालू, छत्रपती शिवाजी महाराजांनी कीर्तनाला यावं. जगद्गुरु तुकोबांनी पायाखालचं घोंगडं काढावं, छत्रपती शिवाजी महाराजांना बसायला द्यावं. छत्रपतींनी सांगावं, बुवा कळतं आम्हाला कोणाच्या बराबरीला बसावं, जोपर्यंत आम्ही तुमच्या चरणाशी मातीत बसलोय तोपर्यंत माती टिकवायची ताकद या मनगटात आहे. ज्या दिवशी आम्ही तुमच्या सिंहासनाचा, तुमच्या घोंगड्याचा लोभ करू, तुमच्या बराबरीची अपेक्षा करू, त्या दिवशी आमच्या सिंहासनावर भलता बसल्याशिवाय राहत नाही हे कळतं आम्हाला. आम्ही तुमच्या चरणाशी होऊन हिंदवी स्वराज्य प्रबळ आहे. हे ज्याला कळतं ना त्याच्याकडे संख्या कमी असली तरी चालते. छत्रपतींकडे संख्या औरंगजेबाच्या मानाने काहीच नव्हती. 2 लाख पायदळ, 1 लाख घोडदळ स्वराज्याचं, फक्त 10 पटीनं जास्त सैन्य शत्रूचं. औरंगजेबाच्या संपत्तीचा विचार केला तर अखंड हिंदुस्थान औरंगजेबाच्या संपत्तीचा फक्त 1/3 भाग होता, एक चतकोर. एवढं जागीरदार व्यक्तिमत्व होतं. पण शेवटी चौकात चौकात पुतळा माझ्या छत्रपती शिवरायांचाच लावला जातो, हे कायम लक्षात ठेवा. व्यक्तिमत्वाच्या संस्कारांना किंमत असते.